शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. माझ्या मते बऱ्यापैकी सगळीकडे सोयाबीनच्या पेरणी झालेल्या आहे आणि सोयाबीनचं पेरणी शेतकरी मित्रांनो झाल्यानंतर आपलं जे पहिलं नियोजन असतं ते म्हणजे की फवारणीचं व्यवस्थापन करणं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, soybean पिकासाठी पहिली फवारणी घेत असताना नेमकी कोणती घ्यायची आहे, कोणत्या फवारणीमुळे आपल्याला सगळ्यात जास्त फायदा होईल आणि त्यामध्ये कोणकोणते औषधं वापरले गेले पाहिजेत, हे सगळं आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात पहिला मुद्दा शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना आपण काही बाबी लक्षात घेतल्या गेल्या पाहिजे, त्याच्या आधारे आपण औषधांची निवड करायची आहे. एक सगळ्यात पहिली गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे की आपल्या soybean पिकाचा फुटवा जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टिकोनातून टॉनिकचा त्यामध्ये आपण निवड केली गेली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की अळी नियंत्रणासाठी एखादं चांगलं कीटकनाशक वापरलं गेलं पाहिजे, त्यांनी अळी पण कंट्रोलमध्ये येईल. खोडमाशी असेल, खोडकीड असेल यांसारखे जे काही रोग आहे हे त्यामध्ये नियंत्रता नियंत्रणात येतील, यासारखं एखादं चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे. आणि वातावरण वगैरे जर खराब असेल तर अशा वेळेस एखादं बुरशीनाशक वापरायचं आहे. हे तीन मुद्दे आधारे लक्षात घेऊन आपल्याला औषधांची निवड करायची आहे. आता जर माझ्या चॅनलवरती वैयक्तिक जर तुम्ही पाहिले तर भरपूर सोयाबीनच्या पहिल्या व्हिडिओचे खूप वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे कॉम्बिनेशन मी बनवलेलं आहे आणि त्याचे भरपूर व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याही जर तुम्ही पाहिल्या, कोणाला वेगळं काहीतरी नवीन कॉम्बिनेशन पाहिजे, तुम्ही माझ्या जुन्या बऱ्याचशा व्हिडिओ आहे त्या पहा. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या आधारे सुद्धा जर तुम्हाला औषधं मिळाली, त्यांचा वापर केला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि याच्यामध्ये सुद्धा मी पुन्हा काही औषधं सांगणार आहे आणि अजून सुद्धा दोन तीन व्हिडिओ आपल्या पहिल्या फवारणीचे येणार आहे. त्याच्यासाठी वेगवेगळे जे कॉम्बिनेशन असेल, तुम्हाला जे औषध मिळेल ते तुम्ही निवड करू शकता. सगळ्याच कॉम्बिनेशनचे चांगले रिझल्ट त्यामध्ये निश्चित तुम्हाला मिळतील. आता आपल्याला फुटव्यासाठी जर विचार केला तर बरेचसे औषधं आहे, पण माझ्या आवडतीचं वैयक्तिक आणि स्वतः मी जे वापरत असतो ते म्हणजे की बायोविटा एक्स. अतिशय चांगले रिझल्ट स्वस्तात मस्त ह्या औषधाचे आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये याचाच वापर करायचा आहे. बायोविटा एक्स वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल वापरायचा आहे. बायोविटा एक्समध्ये सीवीड येतं आणि मोस्टली आत्ताचं जे काही वातावरण असतं हे खूप ढगाळ वातावरण वगैरे असतं, मग अशा वेळेस सूर्यप्रकाश वगैरे पडत नाही. आणि बाकीचे असे काही औषधं असतात की ते सूर्यप्रकाश नसताना जर फवारले तर त्या औषधांचे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. पण सीवीड जो एक्स्ट्रॅक्ट असतो हा एक असा घटक आहे की कोणतंही तुमचं वातावरण असू द्या, कोणत्याही वातावरणामध्ये जर त्याची फवारणी केलेली असेल तरी प्रत्येक वातावरणामध्ये रिझल्ट देण्याचं काम सीवीड घटक हातामध्ये काम करत असतो. म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे की वापरत असताना आपल्याला बायोविटा एक्स घ्या किंवा इफको कंपनीचं सागरिक येतं त्याचाही वापर केला तरी पण चालेल, किंवा याच्या व्यतिरिक्त जरी एखादं दुसरं जरी काही त्यामध्ये औषध सीवीड बेस येत असेल तेही वापरलं तरी पण चालेल. ते घेत असताना बायोविटा एक्स मिळालं तर चाळीस एम एल घ्यायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याला कीटकनाशकाचा वापर करत असताना आपल्या soybean पिकामध्ये सुरुवातीची येणारी अळी असेल आणि जी काही खोडकीड असेल, खोडमाशी असेल, ही नियंत्रणात कशी येईल या दृष्टिकोनातून कीटकनाशक वापरायचं आहे. मग त्याच्यामध्ये वापर करत असताना तुम्ही अलिकाचा वापर करू शकता, अतिशय चांगले रिझल्ट आहे. अळी आणि खोडकीड आणि खोडमाशी याच्यासाठी अतिशय चांगले रिझल्ट हे देत असतं. अलिकाचा वापर करत असताना बारा एम एल वापरू शकता. एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की मला अलिका नाही वापरायचं, मला दुसरं वापरायचं आहे, अशा वेळी सिग्मामेक्टिन बेन्झोएट पण वापरू शकता किंवा प्रोपेक्स सुपरचा जरी पहिल्या फवारणीमध्ये वापर केला तरी पण चालेल, काही त्यामध्ये प्रॉब्लेम नाही. अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला बाकीच्या औषधांचे सुद्धा मिळतील.
आणि आपल्याला बुरशीनाशक वापरत असताना त्यामध्ये साप बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. साप बुरशीनाशक वापरत असताना तीस ग्रॅम घ्यायचा आहे. तर बुरशीनाशक पण जर खूप दिवस ढगाळ वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, अशा वेळेस बुरशीनाशक वापरा. जर अगदी दहा ते पंधरा दिवस पाऊस नाही, एखाद्या शेतकऱ्याला खर्च कमी करायचा आहे, अशा वेळेस बुरशीनाशक नाही वापरलं तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. बुरशीनाशक जर घ्यायचं जर झालं तर साप घ्या, ते घेत असताना तीस ग्रॅम घ्या. अशा प्रकारे हे तीन औषधं मिक्स करा, याच्यामध्ये एखादा सिलिकॉन बेस चांगलं स्टिकर टाका आणि याची फवारणी करा. ही फवारणी केल्यानंतर कमीत कमी तीन ते चार तास पाऊस आला नाही पाहिजे, जेणेकरून चांगले तुम्हाला रिझल्ट मिळेल. ही फवारणी करत असताना ज्यावेळेस आपलं soybean पीक वीस ते पंचवीस दिवसांचं होईल त्यावेळेस ही पहिली फवारणी आपल्याला करायची आहे, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळेल. फवारणीला जास्त उशीरही होऊन द्यायचा नाही आणि जास्त लवकरही करायची नाही. वेळेमध्ये फवारणी करा, निश्चित तुम्हाला चांगले फायदे ह्या फवारणीमुळे झालेले दिसून येतील. जर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, बाकीच्या soybean उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे खाली नक्की कमेंट करा. धन्यवाद.